सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महिलांना न्याय देण्याचे काम मोदीजींनी केले. भाजपनेत्या चित्रा वाघ. पलूस येथे संजय काका परिवाराच्या शक्तीवंदन महिला मेळाव्यात तुफान प्रतिसाद. महिलांना समजून घेणारे पहिले महामानव बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला, तर मोदीजींनी महिलांसाठी पाणी, लाईट, गॅस, घर दिले, स्वनिधी, स्वयंरोजगार, मुद्रा योजना दिल्या. दहा हजार पासून वीस लाखांपर्यंत महिलांना कर्ज देऊन आपल्यावरती विश्वास दाखवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. मोदीजींनी दीडशे वर्ष जुने कायदे बदलले, बलात्कारींना फाशीची शिक्षा मिळणार आहे, महिलांना न्याय देण्याचे काम केले, असे मत भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी पलूस येथे महिला मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. संग्राम लॉन्स पलूस येथे सांगली लोकसभा मतदारसंघात राबवण्यात येत असलेल्या महिला स्वयंसहायता गट आणि स्वयंसेवी संस्था संपर्क अभियानांतर्गत जिल्हास्तरीय शक्तिवंदन महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष प्रमुख पाहुण्या म्हणून चित्राताई वाघ उपस्थित होत्या. यावेळी भाजप पदाधिकारी ॲडव्होकेट स्वाती शिंदे, डॉक्टर उषा दशवंत, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या नेत्या ज्योत्स्ना बापूसाहेब येसुगडे यांच्यासह भाजपच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ज्योती संजय काका पाटील आणि शिवानी प्रभाकर पाटील यांनी आपल्या मनोगतातून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलल्याचे सांगितले. यावेळी नितीन गवळी यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमास महिलांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
सुद्धा जर कुणी केलं असेल तर ते आपल्या सरकारने केलंय, मोदी सरकारने केलंय, देवेंद्रजींच्या सरकारने केलंय, हे विसरता कामा नये. कामाचं सरकार खूप करत असतं, पण आपण म्हणतो ना, दुधामध्ये मिठाचा खडा टाकायचं काम विरोधक करत असतात. सरकारला कुठेतरी कोंडीत पकडायचं काम, देवेंद्रजींना कुठेतरी कोंडीत पकडायचं काम हे विरोधी पक्षाकडून चालू असतं. कोण स्वतःला बारामतीचा तेल लावलेला पैलवान समजतो, तर कोण मुंबईतला काडी पैलवान. पण त्या दोन्ही पैलवानांना माहिती नाही त्यांचा वस्ताद जर कोण असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि शंभर टक्के या सगळ्यांना धोबी पछाड जर कोण करेल.
तर ते देवेंद्रजीच करतील, कारण या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेची शक्ती, चौदा कोटी जनतेचं प्रेम हे देवेंद्रजी फडणवीस यांच्या मागे आहे मैत्रिणींनो. आणि म्हणून याच्या पुढेही आपल्याला प्रगती करायची आहे. संजय काकांसारखा एक खासदार आज आपल्याकडे, ज्याचा उल्लेख शिवानीने केला की आज वाड्या वस्त्यांवर जाऊन, गावागावात जाऊन प्रत्येक
नमस्ते. आदरणीय खासदार संजय काका पाटील यांच्या वतीनं आम्ही पलूस तालुक्यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. आज प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ आल्या होत्या आणि या कार्यक्रमा घेण्याचा पाठीमागचा एक उद्देश होता की मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि एक महिला सक्षम झाली पाहिजे. एक महिला सक्षम झाली तर देश हा सक्षम होत असतो. महिलांसाठी अर्ध तिकीट झालं आणि वृद्ध माणसांना सुद्धा आपण साठ वर्षानंतर मोफत तिकीट आहे. पाण्याचा प्रश्न आहे तो आदरणीय खासदार काकांनी बऱ्यापैकी जवळजवळ सगळा सोडवत आणलेला आहे. आता जरा पाण्याचा दुर्भिक्षाचा प्रश्न आहे, पण लवकरात लवकर हाही प्रश्न लवकर सोडवतील आदरणीय खासदार काका, याचं मी खासदार काकांच्या वतीनं सगळ्यांना मी ग्वाही देते. अतिशय दुर्भिक्ष असलेला हा आपला जिल्हा आहे आणि यामध्ये या पाण्यासाठी आपल्या आदरणीय खासदार काकांनी खासदारकी पणाला लावली होती आणि काकांनी हे अभिवाचन देऊनच खासदार काका आपल्या संसदेमध्ये त्यांनी पाऊल ठेवलं होतं. आणि मला सांगायला खरा अभिमान वाटतोय, हा पाण्याचा प्रश्न असू दे, चार चार मार्ग राज्यमार्ग झाले, दोन राष्ट्रीय महामार्ग झाले, रेल रेल्वेचं चौपदरीकरण झालं आणि शेताच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम केलं असेल तर आदरणीय खासदार काकांनी हे काम केलं असं म्हणायला वावगं नाही. गेल्या साठ वर्षाच्या तुलनेमध्ये ह्या दहा वर्षात जर लेखाजोखा काढला तर खऱ्या अर्थानं हा पाण्याचा प्रश्न सुटला म्हणायला हरकत नाही. ह्या जनतेच्या आशीर्वादानं, ह्या जनतेने दिलेल्या आशीर्वादाने आपल्या आदरणीय खासदार काकांनी चांगलं काम केलं. या पुढच्या काळात सुद्धा ह्या जनतेचा आशीर्वाद असाच कायम राहील आणि राहिलेले जे काही प्रश्न असतील ते आदरणीय खासदार काकांच्या माध्यमातून सोडवले जातील असं मी अभिवचन देते.